हां, दिनांक 25 तारखेला पैशाचा पाऊस पडतो असं पद्धतीनं जवळजवळ 21पासून ते आत्तापर्यंत त्यांनी पैशाचा पाऊस पडतो म्हणून वेळोवेळी एक महाराज आहेत, त्या महाराजांनी जवळजवळ 36 एक लाख रुपये घेतले होते आणि ते 36 एक लाख रुपये घेऊन तुला कोट्यवधी रुपये मिळवून देतो असे समजून वेगवेगळ्या पूजा करण्यासाठी त्याला त्या ठिकाणी त्यांनी लावलेलं आहे. त्या पूजेतून तुला कोट्यवधी रुपये मिळवून देतो असे सांगून त्यावेळी 36 लाख रुपये आत्तापर्यंत घेतले. परत फिर्यादीच्या लक्षात आल्यानंतर बाबा ही फसवणूक झाली, त्यानंतर त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला येऊन काल फिर्याद दिलेली आहे. यातील आरोपी याला पोलादपूर येथून ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. त्याला 5 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे.
वारंवार अशी प्रकरणं आजूबाजूला घडत आहे, त्याबद्दल नागरिकांना काय सांगता?
जर असं आपल्याला कोणी फसवलं असेल तर त्यांनी सातारा शहर पोलीस स्टेशनशी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला पुढील तपासाकरता यामध्ये.